राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये पाठीमागच्या जर एका महिन्यामध्ये आपण बघितलं तर फार मोठमोठे विषय मागे पडले. म्हणजे फलटणमध्ये आपल्या संपदा मुंडेंची विषय असेल, पुण्यामध्ये पार्थ पवारांनी अठराशे कोटी रुपयांचा केलेला जमिनीचा गैरव्यवहार असेल, हा सगळा विषय मागे पडला. मागे पडण्यापाठीमागे मामू या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठा रोल मामूचा आहे. म्हणजे तुम्हाला साधी विचार देखील करायला वेळ नाही मिळणार की मामूनं किती चलाक डोकं लावलं आणि आधी सांगितलं की जे दोषी आहेत त्यांच्यावरती आपण कारवाई करू, आणि आता जसं जसं हळूहळू हा विषय मागे पडत चालला आहे तसं तसं ह्या सगळ्या गोष्टींवरती कारवाई होणार नाही हे जवळपास निश्चित झाले. साधी सिंपल गोष्ट आहे, एका बाजूला manase चे नेते अमित ठाकरे असतील किंवा manase चे नवी मुंबईचे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेल्या सहा महिन्यापासून बनून तयार होता आणि नेत्यांची वेळ मिळत नव्हती म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेनं या पुतळ्याचं, या स्मारकाचं अनावरण केलं नव्हतं. अतिशय लज्जास्पद ही असणारी गोष्ट आहे. म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अत्यंत गलिच्छ असणाऱ्या त्या कागदी कपड्यांनी झाकून ठेवलं होतं आणि कुठल्याही शिवप्रेमीच्या अंगातलं रक्त सळसळेल ते बघून, आणि तेच अमित ठाकरेंनी केलं. अमित ठाकरे काल कोपरखैरणे असतील किंवा ऐरोली असतील इकडच्या शाखांचं उद्घाटन करण्यासाठी आले असताना त्यांना ती गोष्ट समजली आणि त्या क्षणी त्यांनी माहिती काढली की या पुतळ्याचं अनावरण का नाही झालं. माहिती समोर आली की कुठल्या एका मंत्र्याचं, नेत्याची वेळ मिळत नाही आहे. ह्या नेत्यांना मला विचारायचं आहे, हरामखोरांनो, तुम्ही प्रत्येक निवडणूक आली, प्रत्येक तुम्हाला जर तुम्हाला गरज पडली तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि त्या नावावरती तुम्ही मतं मागता, भीक मागता, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अनावरण करण्यासाठी तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही नक्की कुठल्या अवलादीने तुम्हाला काढले हा प्रश्न विचारला पाहिजे. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अनावरण केलं म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून म्हणा किंवा नवी मुंबई पोलिसांच्या माध्यमातून ह्यांना खरं तर चपल्यांचा नाही, आपल्या त्या गुलाबाच्या फुलांचा हार घातला पाहिजे. छत्रपतींच्या स्मारकाचं अनावरण केलं म्हणून सत्तरपेक्षा जास्त कार्यकर्त्यांवरती, त्यातल्या त्यात अमित ठाकरेंवरती देखील गुन्हा दाखल केलेला आहे. माझ्या हातामध्ये एफ आय आरची कॉपी, मी तुम्हाला ती वाचून दाखवणार आहे. नक्की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर स्मारकाचं अनावरण केलं म्हणून किती गुन्हे दाखल केलेले आहेत, कुठले कुठले कलम दाखल केले आहेत. याचबरोबर दादरचा कबूतरखाना असेल, त्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या आदेशानंतर देखील त्या ठिकाणी जैन समाजाच्या काही लोकांनी त्या कबूतरखान्यावरची ताडपदर काढली होती. या लोकांना अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारच्या कारवाया झाल्या नाही आहेत का? तर तिथं लोढा म्हणून बसलेला आहे त्यांचं पाठराखण करण्यासाठी. मग या ठिकाणी हे शिवद्रोही गव्हर्नमेंट जे सुरू चालू आहे, म्हणजे सरकार जे चालवलं जातं आहे, हे सगळे शिवद्रोही आहेत. जर छत्रपतींच्या शिवरायांच्या स्मारकाचं अनावरण केल्यानंतर जर या राज्यामध्ये गुन्हे दाखल होत असतील तर ह्या अवलादी निजामाच्या अवलादी आहेत, ह्या छत्रपतींच्या नाव घेण्याच्या अवलादी नाही आहेत. ह्यांना निजामाने काढलेला असणार आहे, ह्या निजामाच्या रक्ताच्या अवलादीत असं आपण सरळ सरळ म्हणू शकतो.
सगळ्यात अगोदर एफ आय आर वाचून दाखवतो तुम्हाला. नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये ही एफ आय आर दाखल झालेली आहे. गुन्हा रजिस्टर्ड आणि कलम नंबर आहे त्याच्यामध्ये सातशे आठ दोन हजार पंचवीस हा गुन्हा नंबर आहे. कलम कुठले कुठले लावलेत बघा, एकशे बत्तीस एक, एकवीस एक, अठरा नऊ दोन, परत एक एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद ब तीनशे चोवीस तीन भारतीय न्यायसंहिता सह सदतीस एक तीन, एकशे पस्तीस अडुसष्ट महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये. आता या ठिकाणी काय घटनाक्रम घडला, काय त्या ठिकाणी घटना घडली मी तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी अमित ठाकरे त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत पोहोचले त्या चौकामध्ये. त्यावेळेला पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जर हा पुतळ्याचं अनावरण केलं तर तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील. यावेळेला अमित ठाकरे बोलले की जर छत्रपतींच्या पुतळ्याचं स्मारकाचं अनावरण केलं म्हणून जर माझ्यावरती गुन्हे दाखल होणार असतील तर हे गुन्हे मी स्वखुशीने आणि आनंदाने घ्यायला तयार आहे. आणि ह्या शिवद्रोही सरकारचं हे सगळ्यात मोठं उघडं पडलेलं तोंड आहे. राक्षसी प्रवृत्तींची ही सगळी लोकं आहेत आणि हा गुन्हा जाणीवपूर्वक कुहेतूनी दाखल केलेला आहे. म्हणजे अमित ठाकरे असतील, गजानन काळे असतील किंवा इतर कुठलीही लोकं असतील, त्यांचा कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी हिंसा करणं किंवा कायदा सुव्यवस्थेला सुव्यवस्था बाधित होईल अशा प्रकारचं उद्दिष्ट नव्हतं. ते त्या ठिकाणी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत गलिच्छ कपड्यांमध्ये ते झाकून ठेवलं होतं. हे पाहून कुठल्याही शिवभक्ताला राग गेला आणि तेवढा राग आला म्हणून ते हटवलं, एवढंच होतं. याच्यामागे कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नव्हती ना कुठली इच्छाशक्ती होती. त्यामुळे हा गुन्हा दाखल केला आहे, भले तो टिकेल की नाही तो न्याय न्यायालयाचा पार्ट आहे. ह्याच्यानंतर फिर्यादीचं नाव काय बघा, न फिर्यादी कोण आहे बघा, ह्या फिर्यादी कोणी दिलंय, नितीन रच रवींद्र शिरसाट, वय सदतीस वर्ष, धंदा नोकरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नेमणूक नेरूळ पोलीस स्टेशन. कधी काळी तुम्हाला माहिती आहे का काय काय बोलतात की तुम्ही तक्रार द्या, मग तक्रार दिल्यानंतर आम्ही कारवाई करू वगैरे वगैरे. अशा ठिकाणी पोलीस स्वतःहून फिर्यादी होतात, होतात की नाही? याचा अर्थ पोलीस स्वतःहून देखील फिर्याद होऊ शकतात, तक्रार दाखल करू शकतात. मग लक्षात घ्या, तुम्हाला जर एखाद्या पोलिसांनी सांगितलं की तुम्ही अगोदर आमच्याकडे तक्रार द्या आणि त्याच्यानंतर आम्ही ह्याच्यावरती गुन्हा दाखल करून किंवा आम्ही इन्व्हेस्टिगेशन करू, त्यावेळेला त्यांच्या थोबाडावरती ही एफ आय आर मारा आणि त्यांना सांगा की ज्या ज्या वेळेला तुम्हाला फिर्यादी म्हणून समोर यायचं असतं, मोठं नाव करायचं असतं, त्यावेळेला तुम्ही फिर्यादी करता, मग आत्ता का नाही करत? दुसरी मुद्दा, आरोपी कोण कोण आहेत आणि आरोपींची नावं का? आरोपी क्रमांक एक अमित ठाकरे, महाराष्ट्र विद्यार्थी सेना मुंबई, महाराष्ट्र राज्य. आरोपी क्रमांक दोन गजानन काळे, नवी मुंबई शहर अध्यक्ष manase, अभिजित देसाई शाखा प्रमुख न नेरूळ, सविनय म्हात्रे manase पदाधिकारी, सचिन कदम सीवूड, अक्षय भोसले जुईनगर, निखिल गावड नेरूळ, उमेश गायकवाड नेरूळ, श्रीकांत मान नेरूळ, विलास घोणे सानपाडा, सागर विचारे वाशी, योगेश शेटे सानपाडा, मयूर कारंडे जुईनगर, मंगेश जाधव जुईनगर, श्रीमती अनिता नायडू जुईनगर, विशाल गाडगे नेरूळ, सुरेश सु शेटे एन आर I, सीवूड, अमोल ऐवळे सीवूड, सनप्रीत तुमरेकर नेरूळ आणि नितीन खानविलकर नेरूळ, अक्षय कदम जुईनगर, अभिलेश दंडावते वाशी, श्याम डमाळे वाशी, प्रतीक खेडकर, शशी गजगे, संतोष गायकवाड, सदा संदेश खांबे, प्रवीण शिंदे, अनिकेत भोपी व इतर तीस ते चाळीस कार्यकर्ते असे टोटल मिळून अमित ठाकरे यांना पकडून सत्तर कार्यकर्त्यांवरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. काय इतका मोठा बॉम्बस्फोट घडला, अजूनपर्यंत त्याचा तपास सुरू आहे दिल्लीमध्ये, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अनावरण केलं म्हणून इतकी घाईघाईने हे गुन्हे दाखल करण्याचं काय उद्देश असेल एवढा फक्त मामूने सांगावा. मामूने हेही सांगावं की अठराशे कोटी रुपयांचा घोटाळा केला, त्याचे पेपर गुंडाळे आणि पाठीमागून टाकून दिले, त्याच्यावरती अजूनपर्यंत गुन्हा दाखल करायची आपल्या रक्तामध्ये हिंमत नाही आहे, एवढी त्यांनी नपुंसकता दाखवून दिली. आणि याच्यानंतर जर छत्रपतींच्या शिवरायांचा म्हणजे स्मारकाचं अनावरण कर केलं असेल, जो रखडलं होतं, त्यांचा रोज अपमान होत होता त्या ठिकाणी, त्याच्यातनं जर त्यांना मोकळी करून दिली असेल तर त्याच्यावरती इतकी घाई करायची, गुन्हे दाखल करायची घाई का केली, हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. काल वांद्रे इथल्या आपल्या किल्ल्यावरती सरकार मान्य म्हणजे आयोजन केलेलं त्या ठिकाणी दारू पार्टीचं, आणि अमित साटम बोलतात की जर आम्हाला काय माहीत नाही, जर हे सार्वजनिक ठिकाणी एखाद्याने कोणी काही केलं असेल तर त्याची जबाबदारी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांवरती किंवा सरकारवरती येत नाही. सरकार तुमचे लोक चालवतात, सार्वजनिक स्थळांची सुरक्षा करणं, त्या ठिकाणची सगळी गोष्टींचं काळजी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, हे सगळे ई व्ही एमच्या जीवावरती लायकी नसताना, अवकात नसताना निवडून आलेले लोक आहेत, त्याच्यामुळे यांना कुठल्याही गोष्टींचं फिकीर नाही, कुठल्याही गोष्टींची भीती नाही, कारण त्यांना माहिती आहे आमच्या मागे आमचा निवडणूक अधिकारी, निवडणूक कमिशन आणि आमच्या मागे ई व्ही एम म्हणून आमचा बाप उभा राहिलेला आहे, त्यामुळे आम्हाला काही फरकच नाही पडत. अटक अजूनपर्यंत नाही आहे, निरंक लिहिले पाहिजे आरोपी, कॉलम क्रमांक पाच मधील सगळेच पाहिजेत. अटक आरोपीस अटकेची कारणे लेखी दिली आहेत अगर असे तसंही नाही. गुन्हा घडला काल सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटाच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक, सेक्टर अकरा, नेरूळ नेरूळ नवी मुंबई. गुन्हा दाखल तारीख ते सेम आहे आणि फिर्यादी स्वतः निलेश चव्हाण म्हणून आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत. घटनास्थळांचं वगैरे वगैरे दिलेलं सगळं. हा गुन्हा किती गंभीर आहे तुम्हाला सांगतो. यामध्ये दोन वर्षापर्यंत कारावास किंवा दंड दो किंवा दोन्ही लागू शकतं. याच्यामध्ये भेट दिली नाकारल्यास दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षा असल्याने. तर हा टोटल मिळून एफ आय आर होता, बाकीच्या सगळ्या टेक्निकल गोष्टी होत्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आहे, हे कुणाच्याही बापाच्या बापाचं देखील राज्य नाही आहे, हे आमच्या छत्रपतींचं राज्य आहे. आणि या छत्रपतींच्या राज्यामध्ये जर छत्रपतींच्या स्मारकाचं अनावरण करण्यासाठी विलंब लागत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात अगोदर मामू तुमच्या धमक असेल आणि तुमच्या रक्तांमध्ये जर रक्त वाहत असेल रक्तवाहिन्यांमध्ये, सगळ्यात अगोदर जाऊन त्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तावरती गुन्हा दाखल करा.
या प्रक्रियेमध्ये सगळ्यात अ- अगोदर जे जे अधिकारी आहेत, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या स्मारकाचा विलंब केलं, इतक्या वर्ष इतके महिने अपमान केला आमच्या छत्रपतींचा, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा आणि तुमच्या मंत्र्यांची पहिली खरडपट्टी काढा की या स्मारकाला कुणी कुणा म्हणजे स्मारकाचं उप उद्घाटन करण्यासाठी कुठल्या मंत्र्यांची वेळ मागितली गेली होती आणि कुठल्या मंत्र्याकडे वेळ नव्हती, तर त्याची खरडपट्टी काढली पाहिजे. आणि त्यात तुमचं देखील नाव आहे असं आमच्याकडे माहिती आहे की तुमच्या हातून त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं उद्घाटन करायचं असं नियोजन होतं. जर हे खरं असेल तर तुम्ही स्वतःहून देखील या सगळ्या गोष्टींची कबुली दिली पाहिजे. मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे किंवा जनतेला एका प्रश्नाचं फक्त उत्तर हवं आहे. अठराशे अठराशे कोटी रुपयांचे घोटाळे करणाऱ्यांवरती अद्यापर्यंत एफ आय आर होत नाही आहे. त्या कुलकर्णी नावाच्या डी वाय एस पी जालन्याच्या पोलीस अधिकाऱ्यावरती त्या एका तक्रार गरीब माणसाच्या पेटकात लात घातली, अजूनपर्यंत त्या अधिकाऱ्यावरती कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. या राज्यामध्ये रोज सर्रास कायदा आणि सुव्यवस्थेला धाब्यावरती बसून रोज दारू पितो कायदा आणि सुव्यवस्था, अशा कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीवरती अद्यापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. अमित ठाकरे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची घाई का केली? तुम्ही शिवद्रोही आहात का? तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची एलर्जी आहे का? हा प्रश्न आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर तुम्ही देखील दिलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगितलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अनावरण केलं म्हणून गुन्हे दाखल करण्याची इतकी घाई ह्या शिवद्रोही सरकारने का केले? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.